राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्या पपईमध्ये आता अशा फुलधारणा चालू झालेली आहे. काही झाडांना फळं बी लागून गेलेले आहेत. अशा प्रकारे आता फूल फळ चालू आहे. नरांचेही प्रमाण आहे चांगल्यापैकी, जास्तच नर झाले आहेत यावर्षी. या साईजचे फळं झालेले आहे आज. हे आपलं 6 मार्च, 6 फेब्रुवारीला लागवड केलेली आहे. जास्त टेम्परेचर असल्यामुळे फुलझड पण झालेलं आहे आपल्या ह्याच्यात. फूल जळून जात होतं बघा, पण आता रात्री पाऊस पडला, त्याच्यामुळे थोडं आता चांगले दिसतंय. आणि आपण एक S कल्चरमध्ये मैदा टाकल्यानंतर टाकलेला होता, तो एक महिन्यापर्यंत आपण त्याचं कल्चर टाकून सोडत होतो. तर आपल्याला असं वाटतंय त्याचे चांगले परिणाम भेटत आहेत. त्याच्यात काय आपल्याला नाही माहिती, पण फुलधारणेमध्ये त्याचे चांगला सपोर्ट होतो आहे असं मला वाटतंय. कारण फुलांची संख्या जी आहे हे त्याच्यावरून पण चांगलं वाटतंय. काही नर झाडं आहेत, त्यांना पण फुलं आणि म्हणजे फुलं तर लागतातच, फळ पण कुठे कुठे लागतं आहे त्याला पण. मागे एकदा दाखवलं, ते चांगले फळ झालेलं आहे, ते अगोदर लागलेलं होतं. पण नराची संख्या जास्त आहे यावर्षी. आजच्या कंडिशनमध्ये अशी पपई झालेली आहे आणि हे भर टेम्परेचरमध्ये बसलेले झाड आहेत. असे आपल्या याच्यात 125पर्यंत झाड बसलेलं आहे. अति टेम्परेचर असल्यामुळे झालं का काय झालं ते आपल्याला पण त्यातला काही अनुभव नाही आहे.